राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे दिवंगत प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांची आज जयंती आहे. प्रथम त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि जयंती साजरी करत असतानाच संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने बदामचा, त्याच्या आईवडिलांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. प्रेरणा आणि प्रोत्साहन हे प्रतिभेचं खाद्य असतं. एखाद्याच्या व्यक्तिमत्वामध्ये प्रतिभा फुलावी असं वाटत असेल तर त्याच्या पाठीशी प्रेरणा आणि प्रोत्साहन उभं करणं हे गरजेचं असतं. त्यामुळं ही सगळी गावची जी करती मंडळी आहेत, गावातले जे गाव कारभारी आहेत, यांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सर्वांचं आपण प्रथम जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी अभिनंदन करतो. एखाद्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी जो मनाचा मोठेपणा असायला पाहिजे, तो मोठेपणा गावकऱ्यांनी, इथले सगळे शिक्षिका, शिक्षक सर्वांनी दाखवला. ही गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे. या संपूर्ण गावासाठी आजचा जो दिवस आहे तो खऱ्या अर्थाने आनंदाचा, अभिमानाचा दिवस आहे. कारण संपूर्ण गावकऱ्यांच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा खोवण्याचं काम, सगळ्यांची मान ताठ करण्याचं काम बदामने केलेलं आहे. 2010ला बदाम दहावी सुटला शाळेतून. आज 2024 आहे. हा 14 वर्षाचा वनवास आहे. विजयादशमी आपण साजरी करतोय.
हा, ती वनवास संपला.
घोसापुरीसाठी आजच खरी विजयादशमी. 14 वर्षाचा सरपंच वनवासच होता.
हा, बरोबर.
सोपं नाही आहे. हा 14 वर्षाचा वनवास आहे. राम ज्यावेळेस वनवासाला गेले त्यावेळेस ते फक्त राम होते. वनवास पूर्ण करून आल्यानंतर ते मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र झाले. बदाम गेला त्यावेळेस फक्त बदाम होता. आज तो अधिकारी म्हणून गावात उपस्थित आहे. हे फार महत्त्वाचं आहे. आणि संघर्ष फार महत्त्वाचा आहे. संघर्ष जेवढा मोठा असतो ना, यश तेवढंच मोठं असतं. मी बदाम गेल्यापासून या परिसरामध्ये आहे. तो रस्त्यावर मला कधीच दिसला नाही. माझी आणि त्याची भेट दुर्मिळ म्हणजे एक ते दोन वेळेस झाली असेल. एखादं यश मिळवण्यासाठी स्वतःला कसं गाडून घ्यावं लागतं, कारण एखादी बी आपण शेतामध्ये टाकतो, ती स्वतःला गाडून घेते, त्यावेळेस वरी आपल्याला त्याचं रोप आलेलं दिसतं. आज जे बदामचं यश आपल्याला दिसतंय, या 14 वर्षामध्ये जे ज्यांनी स्वतःला गाडून घेतलेलं आहे, कारण स्पर्धा परीक्षेमधून यश मिळवणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. या स्टेजपर्यंत पोहोचणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. आज आपण पाहतो स्पर्धा परीक्षा वर्षानुवर्ष पोरं झटतायत, त्यासाठी वर्षानुवर्ष पोरं कष्ट करतात. पण असं म्हटलं जातं की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तुमच्या मनामध्ये जर जिद्द असेल, तुमच्या मनामध्ये जर चिकाटी असेल, तुमच्या मनामध्ये जर दुर्दम्य आत्मविश्वास असेल, तुमची जर प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची तयारी असेल, तर यश तुमच्यापासून दूर पळू शकत नाही. याचं उदाहरण म्हणजे बदाम आहे आज. आणि त्यामुळं गावकऱ्यांनी एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सगळे गावकरी हे खऱ्या अर्थाने अभिनंदनास पात्र आहेत. बदामचं तर अभिनंदन आपण सगळेच करतोय, पण गावकरी सुद्धा अभिनंदनास पात्र आहेत, कारण येणाऱ्या पिढीसाठी ही प्रेरणा आहे, येणाऱ्या पिढीसाठी हे प्रोत्साहन आहे. आता त्याच्याकडे बघून तुम्हाला ठरवायचं आपण काय करायचे ते. काय इथं बसायचे का नाही पुढं चालून?
मुलांना.
बसायचे का? काय करावं लागेल त्यासाठी?
मोठ्यानं बोला ना. शिकेल नाही का मॅडमनी?
इथं जर बसायचं झालं तुम्हाला तर काय करावं लागेल?
अभ्यास.
अभ्यास करावा लागेल, आहे की नाही? कारण यश विनाकारण मिळत नाही, यश उगाच मिळत नाही. आणि मी कायम शाळेत सुद्धा सांगत असतो की वर्गात बसलेल्या 50 विद्यार्थ्यांना शिक्षकांनी सारखं शिकवलेलं असतं. बदामला वेगळं सांगितलं आणि बदामच्या वर्गातल्या बाकीच्यांना वेगळं सांगितलं असं कधीच होत नाही. समोर बसलेले सगळे सारखेच असतात. यश त्यांना मिळतं जे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी धडपड करतात. आणि त्यामुळे आज आपल्यासमोर फार मोठं आव्हान आहे सरपंच. सगळीकडे धोशा लावला जातो की तरुण पिढी बिघडायला लागली, तरुण पिढी बिघडायला लागली, तरुण पिढी बिघडायला लागली. पण तरुण पिढीमध्ये चांगले तरुण घडतायत हे बदामच्या माध्यमातून या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या पिढ्यांसमोर आपण काय आदर्श ठेवतोय? आजचा सत्कार म्हणजे बदामचं अभिनंदन आहे आणि समोरच्यांसमोर आदर्श आहे, गावकऱ्यांसमोर आदर्श आहे. 10 वर्ष स्वतःला एखाद्या क्षेत्रामध्ये गुंतवून घेतलं त्यावेळेस त्याचं पीक आज या ठिकाणी दिसायला लागलं. आणि त्यामुळं तरुण पिढीने विशेषतः यावर गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. तरुण पिढीने स्वतःला झोकून देणं गरजेचं आहे. जर आपण झोकून दिलं, धबधब्याहून पाणी खाली पडतं, ते विचार करत नाही आपल्याला लागल, आपल्याला जखम होईल, काही होईल. झोकून देतं ते पाणी, जे व्हायचं असेल ते होईल. आणि त्यावेळेस असं यश आपल्या पदरामध्ये पडतं. आज गाव असेल किंवा शाळा असेल, आज गावाचे कारभारी या ठिकाणी उभे आहेत. 25 वर्षानंतर हे जागेवर बसलेले असतील. शाळेत आम्ही जागेवर बसलेलो असू.
त्यावेळेस सुद्धा गावाच्या कारभाराची गरज आहे ना. 25 वर्षानंतरचं गाव कसं असावं, 25 वर्षानंतरचे गाव कारभारी कसे असावेत, हे जर आपल्याला ठरवायचं असेल तर आजची शाळा महत्त्वाची आहे, आजचे शाळेतले विद्यार्थी महत्त्वाचे आहेत, कारण हे 25 वर्षानंतर गाव कारभारी असणार आहेत, 25-30 वर्षानंतर. आणि त्यामुळं आज एक चांगला आदर्श गावकऱ्यांनी यांच्यासमोर घालून दिलेला आहे. आज शाळेमध्ये आम्ही काम करतोय, गावामध्ये तुम्ही राहताय. ज्यावेळेस ही सगळी मंडळी लहानाली होती किंवा तुम्ही आम्ही लहानाले होतो, त्यावेळेसची गावातली परिस्थिती आणि आजची